पनवेलमध्ये शेकाप कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. पनवेल येथे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते व माजी नगरसेवक बबन मुकादम यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षाचे कळंबोली शहर संघटक विजय गर्जे व त्यांच्या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमात शुभम पाटील, दिनेश निशाद, धवल भट, सद्दाम शेख, अनीश सिंग, मनिंदर सिंग, मनमीत संगेरा, अर्नेश मेदी, साहिल पवार, आमिर खान, जतिंदर सिंग, अमृतपाल सिंग, शुभम विश्वकर्मा, संजय माने आणि प्रफुल्ल शिंदे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश करून पक्षाच्या ताकदीत भर घातली. या पक्षप्रवेश सोहळ्याने भाजपचे कळंबोलीतील संघटन अधिक मजबूत झाले असून आगामी निवडणुकांसाठी हा मोठा टर्निंग पॉइंट ठरण्याची शक्यता आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी सर्व नवीन सदस्यांचे स्वागत करत त्यांना पक्षाच्या ध्येय धोरणांची माहिती दिली. पक्षप्रवेशामुळे कळंबोली भागातील भाजपची पकड वाढण्यास मदत होणार असल्याचे भाजप नेत्यांनी सांगितले.